स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे, हो तुम्ही सगळे मस्त मजेत असतात. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर चला राशन आणायचं आहे, कारण ह्या घरात येण्यासाठी आम्ही राशन ह्याच्यामुळे नाही आणलं, तो परत तिकडून सगळं वजन उचलून आणायचं इकडे आणि इकडे तिकडे तेल पॅकेट फुटेल करेल म्हणून राशन भरलेच नव्हते. तर आता जातीये मॉलला राशन आणायला. तर ह्यावेळेस काय काय घेऊ कळत नाही आहे. अर्ध्यापेक्षा जास्त राशन घरामध्ये अवेलेबल आहे, तरी आणखीन अर्ध राशन आणायचं आहे मला जाऊन. तर चला जाते आता आणि घेऊन येते फटाफट राशन.
बाबा.
आता आम्ही आलो नाईन्टी थ्री वेन्यू मॉल. हां,
हा. तुझं बर्थडेच नाही.
पप्पा तिकडे शोधतील आपल्याला आणि आपण जाऊयात वर फॅशनच्या.
येस.
तर आत्ता आम्ही आलोय लेकरांसाठी कपडे बघायला, पण सगळं बंदच झालंय, काय चालूच नाहीये. ये इकडून बघू, फॅशन पण बंद झालंय. पिलू पप्पा शोधतील ये आपल्याला इकडे. तर आम्ही आता बघायला आलतो पोरांचे कपडे. मिनी फॅशन वर्ल्ड म्हणून एक आहे, पण ते शॉप आता क्लोज आहे. दहा वाजले, सगळं क्लोजच झालं आता. ये पिल्लू इकडे. तर चला काही नाही, आता परत एकदा येऊ आम्ही शॉपिंग करण्यासाठी. winter चे थोडेसे कपडे घ्यायचे होते आम्हाला, जॅकेट वगैरे, सॉक्स. सगळे बंदच आहे, पण एस के फॅशन पण खूप सगळे दुकानं बंद झालेले आहेत. आता आम्ही जाण्याच्या आधी आता बस निघतोय. चला मग काय घरी जाऊ आता. राशन तर घेतलेलं आहे, संतोष करतायत बिलिंग. चला ये
चल तू चल.
ये ना, थांब लवकर.
हा.
आलतो आईस्क्रीम आणि पॉपकॉर्न घेण्यासाठी, चीजी पॉपकॉर्न, पण ते पण शॉप बंद झालं. तर आज काही मिळतच नाही आहे. कपडे घ्यायला गेलो वर, ते पण बंद झालं, कारण दहा वाजले, आम्हाला माहितीच नाही. प्रत्येक वेळेस डीमार्टला असंच होतं, काहीतरी घ्यायला आलो ना, काहीतरी घेण्यामध्ये इतका वेळ जातो तर दुसरी गोष्ट मिळतच नाही अजिबात आम्हाला. तर आता संतोष येत आहेत बाहेर आणि आता जाऊ घरी, कारण सगळं क्लोज झालेलं आहे, तर काही उपयोग पण नाही इकडं थांबायचं. तर चला चाललो आम्ही फटाफट. झाली महिन्याची राशनची शॉपिंग.
पिल्लो. तर फायनली आम्ही आलो. छान असं डोसा होता मस्त बाहेर खायला. डोसा खाल्लो आणि आलो आम्ही आता घरी. तर चला, कसं वाटलं ब्लॉग कमेंटमध्ये कळवा आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.